आपण पाहत आहात Sangharsh Yan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. धरणगुत्ती येथे पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून केला पतीचा खून, शिरोळ तालुक्यात खळबळ. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व तिच्या प्रियकराने पती संजय अल्लाबक्ष शिकलगार वयवर्ष अडतीस, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. हा खून गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणले असून मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. Sangharsh Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.